नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathi stamp YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, कामगार कल्याण मंडळामार्फत विविध पद्धतीचा लाभ देण्यात येतो. त्यामध्ये शैक्षणिक, वैद्यकीय, विमा सुरक्षा कवच, गृह उपयोगी साहित्य, घरकुल बांधकामासाठी अर्थसहाय्य अशा विविध पद्धतीचा लाभ आपल्याला देण्यात येतो. आता जर आपलं पाल्य पहिली ते 12वी पर्यंत शिक्षण घेत असेल तर आपल्याला त्याच्या शिक्षणासाठी 2,500 ते 10,000 रुपयाचं वार्षिक अनुदान देण्यात येतं. आपल्या पाल्याच्या पदवी अभ्यासक्रमासाठी आपल्याला 20,000 रुपयाचं वार्षिक अनुदान देण्यात येतं. जर आपल्या पाल्यानं अभियांत्रिकीसाठी प्रवेश घेतलेला असेल तर त्याला 60,000 रुपये देण्यात येते आणि मेडिकलसाठी 1 लाख रुपयाचं अनुदान देण्यात येतं. जर आपल्याला MSCIT करायची असेल तर MSCIT साठी सुद्धा आपल्याला येथे सवलत देण्यात येते. त्याचबरोबर कामगारांना विमा सुरक्षा कवच सुद्धा या मंडळामार्फत देण्यात येतं. कामावर असताना मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला 5 लाख रुपयाचं अनुदान शासनाकडून देण्यात येतं. नैसर्गिक मृत्यू झाला तर त्याला 2 लाख रुपये देण्यात येतं. अपंगत्व आलं की त्याला 2 लाख रुपयाचं अर्थसहाय्य या मंडळामार्फत देण्यात येतं. गरोदर स्त्रियांना प्रसूतीसाठी 15,000 रुपयाचं अर्थसहाय्य देण्यात येतं आणि शस्त्रक्रियेसाठी 20,000 रुपयाचं अर्थसहाय्य या मंडळामार्फत देण्यात येतं. गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपयाचं अर्थसहाय्य या मंडळामार्फत देण्यात येतं. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केली तर त्याच्या कुटुंबाला 1 लाख रुपयाचं अर्थसहाय्य या मंडळामार्फत देण्यात येतं. मित्रांनो, या मंडळामार्फत गृह उपयोगी संच आणि सुरक्षा किट सुद्धा आपल्याला इथे प्रोव्हाइड केले जाते. अशा पद्धतीचा लाभ या मंडळामार्फत नोंदीत बांधकाम कामगारांना देण्यात येतो. तर आपल्याला सुद्धा अशा योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जा आणि आपली नोंदणी करून घ्या. यासाठी आपल्याला डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे तर आपल्याला रहिवासी पुरावा, 90 दिवस काम केल्याचा पुरावा सुद्धा आपल्या इथे जोडावा लागणार आहे. बँकेचं पासबुक, राशन कार्ड, आधार कार्ड इत्यादी डॉक्युमेंट्स आपल्याला या फॉर्म सोबत जोडायचे आहे. मित्रांनो, कागदपत्राची पडताळणी झाल्यानंतर आपला फॉर्म जो आहे तर तो ऍक्सेप्ट केला जातो आणि त्यानंतर आपल्याला मंडळामार्फत या सुविधा देण्यात येते. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा लाभ आपल्याला या मंडळामार्फत देण्यात येतो. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण जर चॅनल पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला परत भेटत राहील. तर चला मग भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.